नमस्कार. Samatvam Yog या ॲपच्या माध्यमातून एखादा कोर्स परचेस कसा करायचा किंवा एखादा कोर्स पेमेंट जे आहे ते कशा पद्धतीने करावं या संदर्भात आपण हा व्हिडिओ बघतोय. सर्वप्रथम आपण मोबाईलमधून आपलं ॲप जे आहे ते ओपन करतोय. याच्यामध्ये हा Samatvam Yog ऑप्शन आहे. लोगोवरती क्लिक केल्यानंतर ॲप ओपन होतं. थोडंसं थांबल्यानंतर ही होम स्क्रीन ओपन होते. होम स्क्रीनवरती आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दिसतात. वरती आहेत, इथे कोर्स आहेत वेगळे. याच्यामध्ये पेमेंटसाठी आपण स्टोअर जो आहे या ठिकाणी, तर स्टोअरवरती आपण क्लिक करतोय. स्टोअरवरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीने वेगवेगळे कोर्स जे आहेत ते आपल्याला इथे दिसत आहेत. इथे 5 कोर्स आहेत. त्यापैकी जो कोर्स घ्यायचा आहे त्याच्यावरती आपण क्लिक करू शकतो. सध्या आपण ऑनलाईन जॉईन होण्यासाठी जो ॲप आहे त्याच्यासाठी आपण हा कोर्स घेतोय, ज्याच्यामध्ये Samatvam Yog वर्ग ऑनलाईन 399चा हा कोर्स आहे. तर याच्यामध्ये पेमेंट आपण कशा पद्धतीने करतोय, तर या कोर्सला ओपन करायचं आहे. अशा पद्धतीने हा कोर्स ओपन होतो. त्याच्यानंतर इथे आपल्याला खाली बाय नाव हा ऑप्शन दिसतोय. इथे ओव्हरव्ह्यू आणि कंटेंट आहे, तर त्याच्यातील आपल्याला बाय नाववरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट पेमेंटसाठी जे पेज असतं त्याच्यावरती जातो आणि इथे आपल्याला वेगवेगळे ऑप्शन मिळतात, जसं की गुगल पे आहे, फोनपे आहे, पेटीएम आहे, कार्डमधून तुम्ही पेमेंट करू शकता, नेट बँकिंग आहे. तर जो काय ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. आपण इथे आपण गुगल पे किंवा फोनपेच्या माध्यमातून कसं पेमेंट करायचं ते बघतोय. तर तुम्ही गुगल पेने करण्यासाठी गुगल पेचा जो ऑप्शन दिलेला आहे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर त्या पेजवरती, गुगल पेच्या पेजवरती आपण कन्वर्ट होतोय आणि ते आपल्याला बरोबर पेमेंटचं जे काय प्राईज असेल ती दिसते आणि आपल्याला पे करण्यासाठी ऑप्शन येतोय. सेम आपण नेहमी गुगल पे करून इथे जेव्हा आपण पे म्हणतोय त्याच्यानंतर आपल्याला आपला जो काही पासवर्ड आहे तो पासवर्ड आपण टाकून पेमेंट करू शकतोय. पासवर्ड टाकल्यानंतर आपण टिक करतो. त्याच्यानंतर या पद्धतीने आपलं गुगल पेवरून ॲपचे जे काही पेमेंट होतं ते पेमेंट होतं. पेमेंट झाल्यानंतर आपल्याला पेमेंट सक्सेसफुल झाल्याचा मेसेज येतो आणि त्याच्यानंतर या कोर्समधील जे काही व्हिडिओ असतील ते व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता. आणि त्याच्यानंतर लाईव्ह क्लासमध्ये सुद्धा हा जो काय आहे तो लाईव्ह क्लासचा कोर्स आहे, तर त्या कोर्समध्ये सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके.